Hello everyone. So आज घरात एक छोटंसं कार्यक्रम आहे. माझ्या आजोबांचं पितृपक्षाचा कार्यक्रम आहे. सो त्याचीच किचनमध्ये लगबग सुरू आहे. माझ्या आजोबांना जे काय पंचपक्वान आवडतात ते आम्ही सगळं बनवून घेतो आहे. त्यांना नैवेद्यामध्ये आम्ही ते ठेवणार आहोत. सो चला आपण बघूयात किचनमध्ये जाऊन काय लगबग सुरू आहे. इथे भज्याचं बॅटर बनव बनवून ठेवलं आहे. आता मस्त भजे बनवणार. ही आहे मिक्स भाजी, मिक्स भाजी. आणि अशा प्रकारे माझ्या मोठ्या दीदीने दूध वाया घातलेलं आहे. मासवडीचं सारण आहे. आता सध्या खूप मेसी झालं आहे आमचं किचन, सो जस्ट इग्नोर. इथे मासवड्या बनवण्याची तयारी सुरू आहे. अशा प्रकारच्या काहीतरी वड्या बनवून झालेल्या आहेत. आता हे ह्याची कटिंग होणार. कोथिंबीर वडी बनवली आहे ही.
कुरड्याचे पापड पापड पापड.
इथे मी पानं आणलेत, नागिन्याचे पानं याला म्हणतात. इथे मी पान बनवण्याची तयारी करते. इथे हा चुना आहे, याला पाण्यात घोळवून घेतले थोडंसं. बडीशेप घेतली आहे. इथे कात आहे. आणखीन काही काही वस्तू आहेत ज्या मला घ्यायच्या आहेत, इंग्रेडियंट्स. सो इथे पानं घेतलीत. आता ह्याचा खायचा पान मी बनवणार आहे, गोड पान जो आपण बोलतो ना तो. इथे छान खायचा पान मी धुवून स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता मी याचा पान बनवणार आहे, खायचा पान. सो तुम्हाला प्रोसेस दाखवते. सर्वात आधी ह्याची देठ तोडून घ्यायची अशी. देठ तोडल्यानंतर ही बाजू, उलटी बाजू सरळ अशी सरळ हातावर पकडायची. सर्वप्रथम चुना लावायचा थोडासा. खाई के पान बनारस वाला. चुना लावून झालेला आहे. आता मी थोडासा कात लावते, कात.
खुल जाए बंद अपन का ताला. कात आणि चुना लावून झालेला आहे. आता मी याच्यात बडीशेप टाकते थोडीशी. बडीशेप टाकून झाल्यावर ह्याच्यात मी टाकते, ह्याला काय बोलतात, वेलची. वेलची टाकते आणि हे आपण लॉक करून घेणार आहे, असं बंद करणार आहे. सिम्पल असं पान रेडी केलं आहे मी, खायचा पान. ह्याच्यात जास्त इंग्रेडियंट्स वगैरे नाही टाकणार आहे मी. एक लवंग घेतली आहे, हे लवंग ह्याच्यामध्ये पिंच करायची आणि याला लॉक करून घ्यायचं. रेडी. पहिला पान मी बनवलेला आहे अशा प्रकारे. बिझनेस करायला चांगली आयडिया ना. पहिला पान रेडी. हा पान मम्मीने मला सॅम्पल म्हणून बनवून दाखवला आहे. अशा प्रकारे दोन पान मी रेडी केलेत. आता आपण परत एकदा परत एकदा तिसरा पान बनवायला घेऊया. सो हे दोन पान रेडी केलेत मी. आता बाकीचे पण मी अशा प्रकारे सेम प्रोसेस यूज करून मी बाकीचे पण पान तयार करून घेणार आहे. ही प्रोसेस ही रिच्युअल आहे ज्याच्यामध्ये सर्व पितृ दश दर्श अमावस्याला हे केलं जातं. सो स्टे ट्यून, मी बाकीची प्रोसेस पण पुढे दाखवेन. सो अशा प्रकारे मी पानं बनवून घेतलेली आहेत, खायची पानं. एवढी पानं झालेली आहेत. खूप सिम्पल असं आहे, खूप सिम्पल पद्धतीने मी बनवली आहे. सो रेडी आहे.
इथे चालू आहे भज्यांचं प्रिपरेशन मस्तपैकी.
सो इथे आळूवडीचं प्रिपरेशन सुरू आहे. मस्त बेसनच्या पिठामध्ये आळूवडी फ्राय होत आहेत. इथे भजी रेडी झाले आहेत, आता आळूवडी फ्राय होत आहेत. पानं कापून ठेवली आहेत. सो एवढं सगळं बनवले माझ्या मम्माने. आता आपण एक एक करून बघूया हे पंचपक्वान्न काय काय आहे ते. इथे चपाती बनवली आहे. हे कोथिंबीर वडी आणि ही मासवडी आणि ही कोथिंबीर वडी आहे. ही मिक्स भाजी. हे काय मासवडीचं हे वाटतं ग्रेव्ही. ही फ्राईड मासवडी आहे आणि ही इकडे स्टीम्ड मासवडी आहे. हे एकीकडे आळू आळूवडी आणि भजी आहेत, कांदा भजी. ही कढी आहे, कढी.
हे डाळ बनवली आहे आणि इथे राईस आणि इथे छान तांदळाची खीर. आणि सगळं जेवण झाल्यानंतर हे मस्तपैकी पानचा आस्वाद घेणार आहेत आम्ही. सो अशा प्रकारे एवढं सारं जेवण असं बनवलं. सो इथे मस्तपैकी कुरडई आहे आणि हे पापड आहेत, उडदाचे पापड आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर इथे पानांचा छान आम्ही आस्वाद घेणार आहे जेवण झाल्यानंतर. हे मी पान बनवले. हाय करा, हाय
हाय.
कर, हाय कर, हाय.
या जेवायला.
झालं आमचं जेवण.
आपलं झालं जेवण, त्यांचं राहिलं ना.